नमस्कार मित्रांनो, तीन वाजलेत. गुळेचे न- गुळेचे पोते, सोयाबीनचे गुळेचे पोते घेतले तर घास घेतलाय. काल पण नेलते गुळेचे पोते, आज पण घेऊन जायले ना. कोळपण चालू झालेस, पोते नेणं होत नाही. गायली ती गुळी लागत आहे. दहा बारा पोते तर. अं, पाऊस आला, दोन वाजता पाऊस आलता. वापसा पण नाही आता. निघालो घरी. तरी गायली ती ज्वारीची घासाची कुट टाकली होती, ती टाकून शेतामध्ये आलतो. वापसा मोड झाला, चांगला पाऊस पडला. चाललो घरी. जाऊन बैलाला गुळी टाकायचं. सोयाबीनच्या कडपेक्षा सोयाबीनच्या गुळी खाते तर. थोडा राहिला घास, आता चालतो घास ती घरी घेऊन. चांगला दोन वाजता पाऊस आलता, चांगला पाऊस पडलाय. वापसा मोड झाला. सोडली बैलगाडी, बैल ती बाहेर बांधलेत, वासर बाहेर घ्यायचे. म्हशीचं वासरू बांधले बाहेर, सोन्यान राणी पण घ्यायचे ना. उशीर झाला की लई घाण करते तर बाहेर बांधायचे. चला सोन्या, बांधायचे वासरू बाहेर. मोठे पण कारवडी बांधायच्या. आलो शेतामध्ये, दहा वाजलेत. दोन कारवडी वगैरे घेऊन आलोय. काल अं, पाऊस पडला, वापसा मोड झाली. दोन वाजता पाऊस आलता, दोन अडीचला पाऊस आलता, म्हणून आज अं, कोळपे धरले नाहीत, कारवडी घेऊन आलोय. दोन तीन दिवस झालं कारवडी घरीच होत्या. चरायला बा चरायला बांधायला कारवडी मस्त असं खायला आलंय. दोन चार दिवस झालं कारवडी घरीच होत्या, कडबा पण खाणं झालत्या. चराई सवय लागली, कवळं कवळं गवत आहे, आवडीनं खायला लागले आता. चारायचे आता दिवस मावस तर काय वापसा पण नाही कोळपायला. फवारून ते घेतलंय, कोळपण झालं. वापसा झाला की अं, कोळपून घ्यायचं. बैल अं, घरीच ठेवले तर. ज्वारीचं कडबान अं, घास टाकलाय. काल गुळ्याचे पोते घास घेऊन गेलतो, ती अं, तीन वाजता गेलतो, पोस उगाला घरी. मस्त अशा चरायल्यात कारवडी, खायला पण मस्त गवत आले. मोठाले झालंय गवत चांगलं, तोंडाली पण यायले वासराच्या. बैलाला आता चारलं की बैल पुन्हा कडबा खात नाही. बैलाला कामं असते तर कोळपणाला ती बैल पुन्हा कडबा खात नाही तर खराब होते बैल.
मस्त चरायली कारवड. कारवडीन वगार घेऊन आलोय. तर असं मस्त बांधाला एक वागारण वागारण कारवड खाली चरायली. तर खायलात गवत चांगलं तोंडाला पण यायला लागले. दोन चार दिवस कारवडी घरी ठेवल्या तर खराब झाल्या कारवडी, खाना झाल्या त्या. कवळं गवत फुटलेलं असतंय, कवळं चांगलं गोड पण लागतंय. खायला लागले तर आवडीनं कारवडी. बैल पण शेतामध्ये आणले असे तर बैलांनी खाल्लं असतं, पण पुन्हा बैल कडबा खात नाही. तर बैलाली कामं असतात कोळपणाचे, ती बैलाला नेटाचे कामं असते. तर मग बैल पुन्हा येळभर कामाला चालायची आणि पोट भरत नाही, निभर नाही चाला चारा अजून कोळपणा ती झालीसच बैल चाराय सोडायची. तर चाराय सोडायची नाही तर घासन ज्वारीची कुटी गुळी सोयाबीनचं हे टाकायचं बैलाली. मस्त चरायल्यात कारवडी. कवळं कवळं गवत फुटले. मस्त काल पाऊस झाला. रिकाम्या सोल्यात कारवडी आज चरायल्यात. जवळ बसले की जवळून चरतात कारवडी. सवय लागली कारवडीला आता. चार चार वर्ष चारायच्या, सावली जाऊन बसती. आज ऊन नाही, मस्त कारवडी चरायला आता. पाणी ती पाजून आणल्या हौदावर, घरीच पाणी पाजल्या होत्या. पाणी दुपारी एक वाजताच पाणी पाजायचं आता, लवकर पाणी पाजायची गरज. कवळा चारा असल्यामुळं पण पाणी पित नाही आता, पाणीच असते चाऱ्यावर. गवतावर अजून पाणी आहे. कालच्या पावसाचं ऊनच पडलं नाही. मस्त चरायल्यात कारवडी. आल्या आल्या सोलल्या सोलल्या तर लगेच चरायला लागले. सूर्याचं गवत पुन्हा येलं ती आले तर कवळं गवत मस्त खायले. तर सूर्याच्या पण गवताला पाला जास्त असतंय. अजून कांडी फुटली ना त्याला, खा खायले तर वासरं. चार साडेचारपर्यंत चरू द्यायच्या. मस्त चरायला आता मागं मागं फिरायला कारवडी. लांब जाम झाल्यात. रिकाम्या सोलले, दावे फे बांधले नाहीत. चरू द्यायचे आपलं घरी पण लय कटाळून करायला होत्या दोन तीन दिवस. कोळपणामुळं फवारण्यामुळं घेऊन ये येणं झालं नाही. साडेचार वाजलेत. शेण ते काढलं. चार वाजताच बैल गाई बाहेर घेतले होते. बसलेत बैल ते रोज करायलेत. शेण ती काढाय काढलंय, दावण ती साफ केली, झाडून काढायचं राहिले. वासर पण बांधले. मोठ्या कारवडी शेतामध्ये घेऊन गेलतो. साडेतीन वाजता चालतो घरी. आता सोयाबीनचं गुळी ठुले खायला त्यांनी. बारके वासरं तिकडे रोटरला बांधले. तर आता झाडून काढायचं राहिले तेवढं. झाडून काढून ज्वारीची ज्वारीची कडबीची घासाची कुटी टाकून द्यायची.
दावण साफ करून घेतली. गायची तेवढी बैलाची आणि गायची दावण राहिली. गायची दावण साफ करून घेतली. थोडं गुळी आहे ती गुळी टाकले. झाडून काढून घ्यायचं. शेण पण काढून टाकलं. झाडून काढून कुटी टाकून पुन्हा
लागते गोठळ्याची खत लागते. जनावर खायचे दावणी पण दररोज दररोज साफ करावं लागते. दावण पण घाण होत नाही.
घेतो झाडून काढून. पहिला गुळी टाकलं होतं सोयाबीनचं, आता टाकलं गुळी. इकाले तेवढी दावण राहील झाडाची. केर भरून दावण झाडून केर भरून टाकायचा. झालं झाडून ती काढायचं, केर ती भरून टाकला शेडमधला. आता कुठे टाकून घ्यायची टोपले ना. चालू केलं टाकायची हिऱ्याला. अर्धा टोपलं टाकून घ्यायचं. गाईली टाकायचं अर्धा अर्धा टोपलं वासराला.